नवीन वर्ष जेव्हा सुरू होतं तेव्हा सगळीकडे वेगळं वातावरण असतं. या नवीन वर्षात लोक काय काय करणार आहेत याची लिस्ट बनवायला सुरुवात करतात. कुणाला ह्या नवीन वर्षात खूप अभ्यास करायचा असतो, कुणाला प्रमोशन हवे असते, कुणाला fit व्हायचं असतं, तर कुणाला स्वतःमध्ये पूर्ण बदल घडवायचा असतो. पण ते किती काळ टिकतं? किती दिवस आपण ठरवल्याप्रमाणे काम करतो आणि आपलं लक्ष साध्य करतो? तीन महिने, तीन आठवडे, तीन दिवस. आणि असं का होतं? कारण ठरवणं खूप सोपं आहे आणि त्यावर काम करत राहणं खूप कठीण. नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून तो सुरुवात करण्यासाठी आणि नंतर लक्षात ठेवण्यासाठी चांगला दिवस असू शकतो. पण जे तुम्ही आता ठरवत आहात ते तुम्ही पुढच्या क्षणाला सुरुवात करू शकता. या क्षणापर्यंत तुमचं आयुष्य वेगळं होतं आणि पुढच्या क्षणापासून ते बदलण्याची ताकद फक्त तुमच्याजवळ आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही अजूनपर्यंत आयुष्यात काहीच मोठं अचीव केलं नाही, तुमचे जेवढेही स्वप्न आहेत, गोल्स आहेत, ते सगळे अपूर्ण आहेत, पण जेव्हा त्यावर काम करण्याची वेळ येते तेव्हा तुम्हाला उत्साह वाटत नाही आणि तुम्ही टाळाटाळ करत राहतात, तर त्यामागचं मूळ कारण काय आहे याचा कधी तुम्ही विचार केला आहे का? तुम्ही स्वतःला ऑप्शन्स दिले आहेत, नव्याण्णव टक्के लोकांसारखे जे तुमच्या आजूबाजूला आहेत. स्वतःला बदलणं, तुमचं उद्दिष्ट पूर्ण करणं तुमच्या आयुष्यात फक्त एक पर्याय म्हणून उरले आहेत. एक साधी आराम करायची इच्छा होते आणि आपण त्यात वाहून जातो आणि म्हणतो, घाई कशाला, नंतर करू, अजून खूप वेळ आहे. तुमच्या आसपासच्या नव्याण्णव टक्के लोकांना बघा, तेही हेच करत आहेत. ते सगळं असंच जगत आहेत. त्यांच्या आयुष्यात शंभर साध्या आणि सहज मिळणाऱ्या गोष्टींना महत्त्व त्यांनी दिले आहे आणि ते त्या गोष्टींमध्ये वेळ घालवत आहेत. मौल्यवान गोष्ट आहे ती कुठेतरी बाजूला अडकवून ठेवली आहे, जी वेळेसोबत खराब होत चालली आहे. तुमच्या आयुष्याचं सेंटर पॉईंट काय आहे? तुमच्या आयुष्यात महत्त्वाचं काय आहे? आपल्याला माहिती आहे जीवनात दुःख आहे, आयुष्यात काहीतरी अपूर्ण आहे, पण तरीसुद्धा याबद्दल आपण काहीच करत नाही. ज्या पद्धतीने तुम्ही जीवन जगत आहात ते नॉर्मल नाही. आतून दुःखी आहात, पण जेव्हा आपण हेच आसपास पाहतो तेव्हा आपण सुद्धा त्या गर्दीचा भाग बनत चाललो आहोत. आयुष्य गतीत आहे, पुढे तर जात आहे, पण दुःखात. हीच रियालिटी आहे. पण यामुळे तुम्ही आशा गमावू नका. उलट या निगेटिव्हिटीचा इंधन म्हणून उपयोग करा.
डिस्ट्रॅक्शन. स्वतःच्या मनाला सर्व्हेलन्स खाली ठेवा. आपण सुंदर आणि आकर्षक गोष्टींना आपल्या मनात प्रवेश करू देतो आणि आपल्याला कळतच नाही की त्या गोष्टींमध्ये प्रत्यक्षात काय लपलं आहे. तुमचं लक्ष वेधून घेणाऱ्या आकर्षक गोष्टी ज्या तुम्हाला त्यांच्याकडे ओढून नेतात त्या प्रत्यक्षात सुंदर नसतात. डिस्ट्रॅक्शन म्हणजे तुमचा विनाश आहे. म्हणूनच या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला हरल्यासारखं वाटतं. जे कोणतेही विचलन सध्या तुम्हाला खूप चांगले वाटत आहे, आकर्षक वाटत आहे, ते प्रत्यक्षात ते प्रत्यक्षात तुम्हाला जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून तुम्ही त्या जाळ्यात अडकता. म्हणून आता तुम्ही म्हणाल की ठीक आहे, वास्तव दाखवलं, पण यावर उपाय काय? हे डिस्ट्रॅक्शन कमी करण्यासाठी आणि तुमचे सर्व आयुष्य नियंत्रित करण्यासाठी स्वतःचा वॉरियर माइंडसेट बनवा. गर्दी काय करते? प्रेडिक्टेबल अशा गोष्टी ज्या सगळेच करत असतात, ज्या मोठ्या किंवा वेगळ्या वाटत नाहीत, त्या गोष्टीच गर्दी करते, बरोबर? पण वॉरियर असं करत नाही. जिथे चांगल्या गोष्टी करायला लोकांना अडचण वाटते, खूप त्रास होतो, नव्याण्णव टक्के लोक त्या करू शकत नाहीत, तिथेच वॉरियर त्या गोष्टी पूर्ण करायचं ठामपणे ठरवतात. डेव्हिड गॉगिन्सबद्दल ऐकलं असेल. त्यांचं मन जे सांगतं, अरे हे नको, तेच तो माणूस करतो. ते त्याच्या मनाला चिरडून टाकतात. म्हणून तुम्ही तुमच्या वयाचे लोक ज्या फालतू गोष्टी करत आहेत त्यांना दुर्लक्ष करा. आपण असे विचार करतो की सगळेच करत आहेत, मग काय फरक पडतोय, या वयात हे कॉमन आहे. नाही, फरक पडला पाहिजे, तुम्हालाही आणि इतरांनाही. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे जीवन जगत असता तेव्हा कुणीही तुम्हाला सिरियसली घेत नाही, कारण त्यांना आधीच माहीत असतं की तुम्ही त्यांच्यातील एक आहात. तुम्ही त्यांच्यासारखं साधारण आयुष्य जगत राहाल. तुम्ही तुमचं आयुष्य त्यांच्या अंदाजानुसारच जगत आहात. पण जेव्हा तुम्ही काहीतरी वेगळं करता तेव्हा त्यांना आतून थोडासा त्रास होतो. सोपं आहे, नव्याण्णव टक्के लोकांपेक्षा पुढे जायचं असेल, वेगळं व्हायचं असेल तर ती कामं सुरू करा जी नव्याण्णव टक्के लोक करत नाहीत. जे सामान्य लोक करत आहेत आणि जे सहज उपलब्ध आहे त्याला दूर करा. अशा गोष्टी करा ज्या तुमच्या मित्रांसाठी किंवा आजूबाजूच्या लोकांसाठी खूप कठीण वाटतात. हे वाक्य तुमचं प्रेरणास्थान बनवलं पाहिजे की मी गर्दीचा भाग नाही. जेव्हा काहीतरी कठीण वाटतं तेव्हा तुम्हाला आनंदी व्हायला हवं आणि ते काम पूर्ण करायला हवं, कारण बहुतेक लोक ते करणारच नाहीत आणि तुम्ही ते करून स्वतःला त्यांच्यापेक्षा वेगळं सिद्ध करू शकता. म्हणून स्वतःची ओळख बदला की मी वीक किंवा गर्दीचा भाग नाही, तर मी एक वॉरियर आहे. आणि हे सिद्ध करण्यासाठी तुम्ही ॲक्शन्स घेणे सुरू करा.
वॉरियरच्या महान गुणधर्मांबद्दल विचार करा आणि लिहा. जसे की वॉरियर कधीही स्वस्त सुखाचा किंवा तात्पुरत्या आनंदाचा मार्ग शोधत नाही. तो लाँग टर्म सॅटिस्फॅक्शनसाठी प्रयत्नशील असतो. वॉरियर व्यायाम करतो, खेळ खेळतो. इतर लोक उशिरा उठतात, झोप पूर्ण झाल्यावर उठतात आणि सर्वप्रथम मोबाईल तपासतात. पण वॉरियर सकाळी लवकर उठून धावायला किंवा चालायला जातो. तो अभ्यासाला बसतो. इतर लोक जास्त विचार करतात, चिंतेत राहतात, फक्त विचार करत राहतात. पण वॉरियर कृती करतात, कमी विचार करतात आणि जास्त काम करतात. त्यांच्याकडे जास्त विचार करत त्रास करून घेण्यासाठी वेळच नसतो. म्हणजेच सामान्य लोक कायम आराम शोधत असतात आणि तरीही दुःखी जीवन जगतात आणि वॉरियर कठोरतेला आपला आराम मानतात आणि प्रत्येक दिवस ताट मानेने जगतात. अशा प्रकारे पाच सहा गोष्टी लिहा आणि त्या मार्गावर चालायला सुरुवात करा. सुरुवातीला काही दिवस कठीण असतील. तुम्ही प्रतिकार अनुभवाल, कारण तुम्ही गतिहीन असाल. गती निर्माण करण्यासाठी थोडी ऊर्जा, थोडा वेळ द्यावा लागतो, पण एकदा गती निर्माण केली की नंतर थोडं सोपं होईल. नंतर तुम्ही त्या गतीत राहाल, कारण इनर्शिया दोन्ही बाजूनी समानरित्या कार्य करतो. तुम्ही मेहनत करा, नाहीतर काम सोडून रिकामे बसून राहा. दोन्ही सवयी लागू शकतात. जे विद्यार्थी अभ्यास करत असतात ते रिकामे बसू शकत नाहीत. वेळ वेस्ट करत असले तरी ते करू शकत नाहीत, कारण ते एका गतीत असतात. आणि ज्यांना वेळ घालवण्याची किंवा दिवसभर निरर्थक गोष्टी करण्याची सवय असते ते कितीही म्हटलं तरी अभ्यास करू शकत नाहीत आणि काम करू शकत नाहीत. आपली ओळख पूर्णपणे तुम्ही ठरवा की आजपासून मी ही व्यक्ती आहे. आळशीपणा पूर्णपणे सोडून द्या. सकाळी उठताना आळस येत असल्यास लवकर झोपा. पैसा नाहीये तर खर्च कमी करा, कमाई करायला शिका. तुमचा वेळ कौशल्यांमध्ये, त्यांना डेव्हलप करण्यात गुंतवा. तुमचं शरीर आणि आरोग्य चांगलं नाहीये तर व्यायाम करा. वेळ नाहीये तर निरर्थक कामे करू नका. पुरेसं ज्ञान नाहीये तर पुस्तके वाचा. आचार्य प्रशांत म्हणतात, नाही करू शकणे आणि माहीत असूनही नाही करणे यामध्ये खूप फरक आहे. I did not do it हे जास्त वाईट असतं I could not do इटपेक्षा. Could not म्हणजेच तुम्ही करू शकले नाही असे म्हणणे तुमच्या मनाचा एक बहाणा आहे, तर did not तुम्ही ते केलं नाही हे कटू सत्य आहे. हे सत्य स्वीकारा आणि कृती करा. Choose your own battle. Warrior काय करतो? तो स्वतःच निवडतो की युद्ध करेल की त्याला ओढत युद्धभूमीत नेलं जातं. तो त्याची लढाई स्वतः निवडतो, बरोबर ना?
तुम्ही हा कोट नक्की ऐकला असेल, if you don't choose your sacrifice, life will. जर तुम्ही तुमच्या त्यागाची निवड केली नाही, सॅक्रिफाईस स्वतः निवडले नाही, तर आयुष्य ती निवड तुमच्यासाठी करेल आणि तेव्हा खूप वेदना होतील. कारण जेव्हा गोष्टी जबरदस्तीने कराव्या लागतात तेव्हाच सगळ्यात जास्त त्रास होत असतो. जे अंड बाह्य बलामुळे तुटतं त्याचं जीवन संपतं, पण तेच जर त्याने आतून ठरवलं तर ते स्वतः त्याला तोडतं. तर जीवनाची सुरुवात अशी आहे. म्हणजेच महान आणि मोठ्या गोष्टीची सुरुवात नेहमी आतून होते. तर स्वतःच्या इच्छेने आणि निर्णयाने निवडा की मी लढणार आहे आणि स्वतःला महानतेपर्यंत घेऊन जाणार आहे. जेव्हा आपण स्वतःच्या इच्छेनुसार कठोर गोष्टी करतो तेव्हा त्रास होतो, पण तो समाधानकारक असतो. तेव्हा तुम्ही कोणताही निर्णय घेण्याचा विचार करत आहात तेव्हा त्याआधी निर्णयाला वेळोवेळी तपासा. जर तुम्ही या गोष्टी करत असाल, जसे की स्क्रोलिंग, जंक फूड आणि इतर कोणत्याही गोष्टी ज्यामुळे थोड्या वेळासाठी तुम्हाला चांगलं वाटतं, सुरुवातीला ती गोष्ट तुम्हाला आनंद देते, पण थोड्या वेळात तो आनंद निघून जातो, त्याचा बदल वेदनेत होतो. याच्या उलट ज्या गोष्टींना शिस्त लागते, जसे की अभ्यास, जिम आणि काही कौशल्य शिकणे, लवकर उठणे, हे सुरुवातीला त्रासदायक असतात, पण जसजसे तुम्ही करत जाता काही वेळाने ती वेदना कमी होते आणि ती मोठ्या आनंदात, समाधानात बदलते. आणि ही वेदना नाही तर हे डिलेड प्लेजर असतो. आणि तात्काळ आनंद प्रत्यक्षात आनंद नाही, तर ते डिलेड पेन आहे, जे दीर्घकाळ राहणारं दुःख आहे. ज्या आकर्षक गोष्टी तुमचं लक्ष वेधून घेतात त्या तुमच्या प्रत्यक्ष शत्रू असतात. तुमचं जीवन काय आहे, तुम्ही सध्या जे काही आहात, ज्या ठिकाणी आहात, तुमचं जीवन ज्या प्रकारचं आहे ते काय आहे, ते तुमच्या लाखो छोट्या छोट्या निर्णयाचा परिणाम आहे. म्हणजेच तुमच्या प्रत्येक पावलाला, प्रत्येक निर्णयाला पहा की ते तुम्हाला स्वर्गाकडे नेत आहे की नरकाकडे. कोणतीही व्यक्ती दोन कारणांमुळे ॲक्शन घेत असतो. एक, वेदना टाळण्यासाठी, त्रास कमी करण्यासाठी किंवा आनंद शिकण्यासाठी, आनंद अनुभवण्यासाठी. आता तुम्हाला या गोष्टींना बदलवायचं आहे. तुमच्या मनाशी लढाई करू नका. जसे जास्त लोक जिममध्ये व्यायाम करताना मनात त्याला एका त्रासाशी जोडतात की ते कठीण आहे, वेदनादायक आहे, आणि मग ते या कारणामुळे सुरूच करत नाहीत किंवा मध्येच थांबून जातात. तुम्हाला त्या गोष्टीला बदलायला हवं. तुम्ही व्यायामासोबत अशी भावना जोडू शकता की मला हे करायचं आहे कारण मला नंतर चांगलं वाटेल, याने मी उत्साहित राहील आणि मला याचे रिझल्ट दिसल्यानंतर अधिक चांगलं वाटेल.
ज्या दोन तीन सवयी तुम्हाला तयार करायच्या आहेत त्याबद्दल पॉझिटिव्ह अफर्मेशन्स तयार करा. तर अशा प्रकारे दिवसात जे काही तुम्ही निरर्थक गोष्टी करत असता त्यांना वेदना जोडून पहा आणि त्यांना केल्यानंतर चांगलं वाटत नाही, कामात मन लागत नाही, काहीही मिळत नाही. यामुळे आपण हळूहळू कमकुवत होत जात आहोत, जीवन आणि वेळ वाया जात आहे, अशा भावना जोडा. म्हणजेच ज्या गोष्टींमुळे तुमचे नुकसान होत आहे त्या गोष्टी मनात आल्या की तुम्ही स्वतःला असे सांगा. आणि त्याचप्रमाणे चांगल्या सवयी तयार करण्यासाठी तुम्ही पॉझिटिव्ह अफर्मेशन्स लिहा. पुस्तक वाचणं, जर्नलिंग, व्यायाम, अभ्यास, कोणत्याही कौशल्यासाठी काम करणं अशा गोष्टींना आनंदाशी जोडा. जसे की हे केल्यावर मला चांगले वाटेल, मी काही नवीन शिकेन, पुढे मला संधी मिळेल, पैसे येतील, म्हणजेच ही खरी मजेदार गोष्ट आहे. या अफर्मेशन्सना वाचा आणि त्यांना सत्य समजून त्यावर विश्वास ठेवा. नंतर पहा की तुमच्यासाठी ॲक्शन्स घेणं खूप सोपं होईल. फक्त माहिती गोळा करणं हेही एक व्यसन आहे. आपल्या मेंदूमध्ये मोबाईलप्रमाणेच एक मर्यादित रॅम असते. त्यात एकाच वेळेस मर्यादित लोड किंवा मर्यादित गोष्टी स्टोअर होऊ शकतात. पण या क्षणी तुमचा मेंदू किती गोष्टींनी भरलेला आहे? तुम्हाला किती गोष्टी माहीत आहेत? तुम्ही inspirational video, podcast, motivational shorts, reels आणि किती काही पाहिले आहे. जेव्हा तुम्ही इतक्या गोष्टी ऐकता, पाहता आणि तुमच्या मेंदूमध्ये इतकी माहिती भरता तर त्याचं काय होतं? तुम्ही आणि तुमचा मेंदू खोल विचार करू शकत नाही, कारण मेंदूत इतक्या गोष्टी भरलेल्या आहेत की मन म्हणतं की हे पण करावं लागेल, ते पण करावं लागेल, मग तुम्ही काहीही करू शकत नाही. जसे तुमच्यासाठी दोन गोष्टींपैकी एक गोष्ट निवडणं सोपं असतं आणि तुम्ही ते करू शकता, पण जर तिथे दहा गोष्टी दाखवल्या गेल्या तर तुमच्या मेंदूत गोंधळ निर्माण होतो. त्याला ठरवणं कठीण होतं की काय करावं. सेल्फ इम्प्रूव्हमेंटचे व्हिडिओ पाहणारे लोक एकच चूक करत आहेत की ते सर्व काही माहीत करून घेतात. ते या आशेने प्रत्येक व्हिडिओ पाहत राहतात की यात काही जादूची कांडी सापडेल, काहीतरी शॉर्टकट कळेल आणि त्यांचं जीवन बदलून जाईल. असा कोणताही व्हिडिओ नाही, काहीही जादू नाही किंवा वेगळा कोणताच नियम नाही जो तुमचं जीवन लगेच बदलून टाकेल. तुम्हाला जे जाणण्याची आवश्यकता आहे ते तुम्हाला आधीच माहीत आहे, पण तरीही तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात आणि पुढे कितीतरी व्हिडिओ पाहाल हे सांगता येत नाही. जर तुम्ही व्हिडिओ बघता आणि त्यावर काहीही विचार करत नाही, त्यातील गोष्टी तुम्ही विसरून जाल आणि आणखी एकदा नवीन इंटरेस्टिंग थंबनेल असलेला व्हिडिओ मिळाला तर तोही तुम्ही बघाल. हे फक्त एक माहितीचं व्यसन आहे.
जर तुम्ही हे नियंत्रित केलं तर तुमचं संपूर्ण जीवन नियंत्रणात येईल. आता तुम्हाला दहा मिनिटात वीस गोष्टी माहीत होत आहेत. हे करा, ते करा, यात पैसे नाहीत, त्यात आहेत, नवीन कौशल्य, दुसरे नवीन काम, यात कमी स्पर्धा आहे, यात जास्त आहे. तुमचा मेंदू मूलतः इतक्या गोष्टी एकाच वेळी हाताळण्यासाठी तयार नाही. प्रत्येक व्यक्ती आणि प्रत्येक गोष्टीपासून प्रभावित होण्यापासून वाचा, कारण जग अशा लाखो गोष्टींनी भरलेलं आहे जे तुम्हाला आकर्षित करतील आणि यामध्ये अडकण्यामुळे कितीही जिनियस असो, कितीही बुद्धिमान असो, तोही गोंधळलेला होतो आणि काहीही करू शकत नाही. ज्यानं एका गोष्टीवर, एका लक्ष्यावर लक्ष केंद्रित केलं, जरी त्यात त्वरित परिणाम दिसत नसेल, पण तो टिकून राहिला तर त्याचं जीवन खरंच मॅजिकल होऊ शकतं. एक साधारण व्यक्ती नव्वद टक्के ऊर्जा निरर्थक गोष्टीमध्ये वाया घालवतो आणि काहीही मिळवू शकत नाही. जे काही तुम्ही हातात घेताय त्यामध्ये स्वतःला झोकून टाका. माहिती घेण्यासाठी जाणं आणि त्यात भटकणं यामध्ये फरक आहे. तुम्ही त्याच्या गाभ्यात जा, पूर्ण माहिती मिळवा आणि तुम्हाला हे समजत नसेल की तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, तर हे शोधण्यासाठी तुम्ही रिव्हर्स विचार करा. म्हणजे तुम्हाला ज्या काही गोष्टी कराव्याशा वाटतात त्याची यादी करा. पाच दहा गोष्टी ज्या असतील त्यातून एक दोन गोष्टी निवडा ज्यात तुमचा इंटरेस्ट आहे, ज्या गोष्टी तुम्ही चांगले आहात. नंतर त्याच निवडलेल्या गोष्टीत वेळ द्यायला सुरुवात करा. प्रत्येक दिवशी त्यात स्वतःला इम्प्रूव्ह करायला सुरुवात करा. अशा मेंटोर्स किंवा लोकांना शोधा जे त्या गोष्टीत उत्तम आहेत, त्यांच्याकडून शिका, उत्तम होत जा. कोणतीही नवीन गोष्ट, नवीन रहस्य समजलं तर ते लिहा. मेंदूवर विश्वास ठेवून बसू नका की हे लक्षात राहील. लिहा आणि त्याला अप्लाय करायचा प्रयत्न करा. तरीसुद्धा जर तुम्ही शुअर होऊ शकत नसाल की मी काय करावं आणि काहीही कळत नसेल तर मित्रांनो, काहीही सुरू करा ज्यात तुम्हाला थोडाफार इंटरेस्ट आहे. सुरू करा, बसून राहू नका, परफेक्शनच्या मागे लागू नका. जे तुम्हाला हवंय ते हळूहळू सापडेल. तुम्ही एक ठिकाणी थांबून काहीही मिळवू शकत नाही. आणि बघा, कोणत्याही गोष्टीत यशाची काहीच गॅरंटी नाही. पण जर तुम्ही परफेक्शनच्या मागे बसून फक्त विचार करत असाल आणि काहीही करत नसाल तर तुमच्याकडे शंभर टक्के फेल्युअर होण्याची संधी आहे. पण जर तुम्ही काहीतरी करत राहता तर फेल्युअर होण्याची संधी कमी होतात आणि यशाच्या संधी वाढतात. जोपर्यंत काम करत नाही, अनुभव घेत नाहीत, माहिती मिळवलेली नाही, तोपर्यंत ओव्हर थिंकिंग करत राहू नका.
तोपर्यंत फक्त ओव्हर थिंकिंग कराल. तुम्हाला समजणार नाही की माझ्यासाठी कोणती गोष्ट कार्यशील असेल. म्हणजेच जे काही तुमच्या मनात आहे ते सुरू करा, करत राहा, फेल होत राहा, शिकत राहा आणि उत्तम बनत राहा. पुढे प्रत्येक गोष्ट आपोआप स्पष्ट होईल. कन्सिस्टन्सीला सोबत ठेवायचं आहे. स्वतःला हिऱ्यासारखं बनवायचं आहे. आणि हिरा कसा बनतो? स्वतःला घासून घासूनच तुमचा हिरा बनेल. Process is everything. Result नाही जो तुम्ही शोधत आहात की मला हे मिळालं तर बस माझं जीवन सेट झालं. कोणतीही वस्तू जर गतीत असेल तर ती गतीतच राहते. जर ती स्थिर अवस्थेत असेल तर ती स्थिर राहते जोपर्यंत तिच्यावर बाह्य शक्ती लागू होत नाही. हा एक फिजिक्सचा नियम सर्वांना माहीत आहे. तुम्ही जिथे आहात तिथे स्थिर राहिलात, गती दिली नाही म्हणजेच त्यांना तुमच्या जीवनात लागू केलं नाही. तुम्ही उलट इतर निगेटिव्ह गोष्टींना गती दिली आहे जी तुमच्या जीवनाला कठीण करत आहेत. अशाच प्रकारे ह्या गोष्टी करत असताना तुम्हाला प्रयत्न देखील करावे लागत नाही. मेहनतीशिवाय सर्व काही होत आहे. तशाच प्रकारे जर तुम्ही धैर्य ठेवून योग्य सवयींना, योग्य गोष्टींना गती दिली, त्यानंतर तुम्हाला प्रयत्न करावेच लागणार नाही. हळूहळू ताकद लावा, छोटे पाऊल उचला आणि तुमच्या जीवनाला गती द्या. तुमचं यशाचं रहस्य तुमच्या दिनचर्येमध्ये लपलं आहे. आता या क्षणी सुरुवात करा. स्वतःसोबत आणखी प्रत्येक गोष्ट स्पष्ट करा आणि त्यावर एक एक ॲक्शन्स घेणे सुरू करा.